तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
Solapurकरांनी भाजपच्या माध्यमातून विकासाच्या गॅरंटीला निवडावे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सोलापूरकरांना आवाहन. आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ अतिविराट सभा. सोलापूरच्या समृद्धीसाठी सोलापूरला खूप काही देण्याची इच्छा आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरकरांनी भाजपा आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या माध्यमातून सोलापूरकरांनी विकासाच्या गॅरंटीला निवडावे, असे आवाहन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अतिविराट जाहीर सभा सोमवारी होम मैदानावर झाली. अत्यंत उत्साहपूर्ण आणि उत्स्फूर्तपणे हजारोंच्या संख्येने जमलेल्या जनसमुदायाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलंय. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गुलाबराव पाटील, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान औताडे, आमदार यशवंत माने, आमदार बबनराव शिंदे, आमदार शहाजी पाटील, आमदार संजय शिंदे, आमदार जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी आमदार राजन पाटील, रश्मी बागल, राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, भाजपाचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, माजी महापौर किशोर देशपांडे, भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपाचे प्रदेश निमंत्रित सदस्य उदयशंकर पाटील, माजी महापौर शोभा बनशेट्टी, प्रणव परिचारक, भाजपाचे सरचिटणीस रोहिणी तडवळकर, मनीष देशमुख, विशाल गायकवाड, विकास वाघमारे, चनवीर चिट्टे, भाजपचे कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, शिवानंद पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, शिवसेना राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद चंदनशिवे, रिपाई एचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, विनायक महिंद्रकर आदी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, कलंकित इतिहासानंतरही काँग्रेस पुन्हा सत्तेत येण्याचं स्वप्न पाहत आहे. काँग्रेसने देशाला भ्रष्टाचार, दहशतवाद, कुशासनात ढकलले. जनतेने दहा वर्षाचा मोदी सरकारचा सेवाकाल पाहिलाय. जी विकास कामे काँग्रेस साठ वर्षात करू शकली नाही, ती विकास कामे भाजप सरकारने दहा वर्षात करून दाखवली. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी या घटकांच्या प्रगतीला रोखण्याचा प्रयत्न काँग्रेसने केला. त्यांच्या मतांचा फक्त वापर केला गेला. मात्र भाजप सरकारने गेल्या दहा वर्षात खऱ्या सामाजिक न्यायासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा, मेडिकल परीक्षेत ओबीसी आरक्षण तसेच गरिबांना न्याय देण्यासाठी दहा टक्के आरक्षणाची तरतूद भाजपा सरकारने केली.
भाजप सरकार संविधान बदलणार, आरक्षण हटवणार असा खोटा आरोप काँग्रेसकडून केला जातो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आरक्षण कुणीही संपवू शकत नाही. आरक्षणाला जितकी ताकद देऊ शकतो तितकी ताकद देण्याचं काम भाजप करेल. याउलट एस सी आणि एस टीचं आरक्षण अल्पसंख्याकांना देण्याची काँग्रेसची मानसिकता दिसून येत आहे, ते आम्ही कधीही होऊ देणार नाही, असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठणकावून सांगितले. जर वृत्ती चांगली असेल तर परिणामही चांगले येतात. आमदार राम सातपुते हे लोकसभेत गेल्यानंतर सोलापूरच्या विकासाची कामे करतील. सोलापूरकरांनी कमळाचे बटन दाबले तर ते मत मला मिळेल. घराघरामध्ये जाऊन भाजप सरकारची कामे सांगावी आणि भाजपच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याप्रसंगी केले.